गोरक्षजालंदरचरपटाश्च अडबंगकानिफ मच्छिंद्र आद्याः चौरंगीरेवाणक भर्तरी संज्ञाः भूम्यां बभूर्वः navnath सिद्धाः.
अध्याय अठ्ठावीसावा. पिंगलेचा अग्निप्रवेश. श्री गणेशाय नमः. श्री गुरु दत्तात्रेयांकडून अनुग्रह मिळाल्यानंतर आता फक्त बारा वर्षे संसार करायचा आणि मग सर्वस्वाचा त्याग करून तपश्चर्येस निघून जायचे असा निश्चय करून भर्तरी आपल्या सैन्यासह अवंतीस परतला. पिंगलेसह त्याचा प्रपंच पूर्ववत सुरू झाला. एके दिवशी रात्रीचे भोजन झाल्यावर तो पिंगलेच्या महालात गेला. तिने त्याचे हसून स्वागत केले. त्याला फुलांनी सजविलेल्या सुवर्ण मंचकावर बसविले. त्याच्याशी प्रेमाने गुजगोष्टी केल्या. भर्तरी म्हणाला, प्रिये, तू माझी सर्वात लाडकी राणी आहेस. आपण दोघं देहानं वेगळे असलो तरी एकजीव आहोत. त्यावर पिंगला म्हणाली, नाथ, तुम्ही माझे प्राण आहात. आपणा दोघांना एकमेकांवाचून क्षणभरही करमत नाही. यावरून काय ते समजावे? परमेश्वराने आपल्याला एकमेकांसाठीच जन्माला घातले आहे. तुम्हाला सोडून मी माझा विचारच करू शकत नाही. म्हणून मला तुमच्या आधी मरण यावे. तसे झाले तर मी स्वतःला भाग्यवान समजेन. भर्तरी म्हणाला, अगं, या गोष्टी त्या परमेश्वराच्या हातात आहेत. आता तुझ्या आधी मला मरण आले तर तू काय करशील बरे? ते ऐकून पिंगलेचा चेहरा उतरला. ती म्हणाली, असे अभद्र बोलू नका, मला ते सहन होत नाही. दुर्दैवाने तुमचे म्हणणे खरे ठरले तर तुमच्यासह मीही सहगमन करीन. त्यावर भर्तरी हसून म्हणाला, पुरे झाल्या तुझ्या गमजा. या जगात स्वतःच्या प्राणाहून प्रिय अशी कोणतीच गोष्ट नाही. मला संतोष वाटावा म्हणून तू असे बोलत आहेस. प्रत्यक्ष वेळ आल्यावर तूच काढता पाय घेशील. ते ऐकून पिंगलेच्या डोळ्यात पाणी तरळले. ती म्हणाली, नाथ, काया वाचा मनाने मी तुमचीच आहे हे मी निक्षून सांगते. त्यावर व्यर्थ उहापोह करण्यात काहीच अर्थ नाही. माझ्या मनात तुमच्याबद्दल ज्या भावना आहेत त्या फक्त परमेश्वरालाच ठाऊक आहेत. तेव्हा या सतीची परीक्षा घेऊ नका. मी या देहाला वैधव्याचा विटाळ केव्हाही होऊ देणार नाही.
त्यावर भर्तरी काहीच बोलला नाही. पुढे काही युक्ती करून तिची परीक्षा पाहूया असा विचार करून तो स्वस्थ बसला. एके दिवशी युवराज भर्तरी शिकारीकरता अरण्यात गेला असताना त्याला अचानक पिंगलेचे बोलणे आठवले आणि त्याचे मन प्रक्षुब्ध झाले. पिंगलेच्या बोलण्यात किती तथ्य आहे ते आजमावून पाहावे असा विचार करून त्याने एक हरिण मारले. आपली वस्त्राभूषणे त्याच्या रक्तात भिजवली. ती कोणाच्याही नकळत आपल्याच एका विश्वासू नोकराकडे दिली व म्हणाला, तू त्वरेने अवंतीस जा आणि या वस्तू पिंगलेला दाखवून अरण्यात शिकार करीत असताना एका वाघाने झडप घालून युवराजांचे प्राण घेतले असे सांग. हे काम अतिशय गुप्तपणे झाले पाहिजे. त्यानंतर दुसरी वस्त्राभूषणे घालून तो एका झाडाखाली विश्रांती घेत बसला. भर्तरीच्या आज्ञेनुसार तो सेवक त्वरेने अवंतीस गेला. तेथे पिंगलेची भेट घेऊन युवराजांची रक्ताने माखलेली वस्त्रे व आभूषणे तिच्या सन्मुख ठेवून रडत रडत म्हणाला, राणी सरकार, मला क्षमा करा. मी आपल्याला एक दुःखद बातमी देण्यासाठी आलो आहे. आपले युवराज या जगात नाहीत. अरण्यात मृगया करीत असताना एका वाघाने हल्ला करून त्यांचा घात केला. त्यांच्या पार्थिवावर अग्निसंस्कार करून त्यांच्याबरोबरचे सैनिक एवढ्यात परत येतीलच. भृत्यमुखातून पतिनिधनाचे वृत्त समजताच पिंगलेला मोठा धक्का बसला. क्षणभर ती सुन्नच झाली आणि दुसऱ्याच क्षणी मूर्छित पडली. भानावर येताच तिच्या आकांताला पारावार राहिला नाही. ती धाय मोकलून रडू लागली. भर्तरीच्या आठवणी काढून डोके आपटून आक्रोश करू लागली. हा हा म्हणता ती वार्ता साऱ्या राजवाड्यात पसरली. भर्तरीच्या इतर स्त्रियांनीही एकच आकांत मांडला. साऱ्या नगरावर एकच शोककळा पसरली. प्रजाजनही रडू लागले. पिंगलेचे दुःख इतरांपेक्षा जास्त होते, कारण तीच भर्तरीची सर्वात जास्त लाडकी होती. तिचा शोक पाहून भल्या भल्यांचे अंतःकरण पिळवटून जात होते. शेवटी तिनेच स्वतःला सावरले आणि सहगमनाचा निर्धार करून सेवकांना चिता रचण्यास सांगितली. तिच्या दासींनी, अन्य राजस्त्रियांनी, सख्यांनी व आप्तांनी तिला परावृत्त करण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती आपल्या निर्धारापासून जराही ढळली नाही. भर्तरीचा मुकुट, त्याची वस्त्रे, आभूषणे परिधान करून तिने सतीचे वाण घेतले आणि आप्तजनांसह स्मशानात गेली. तेथे सर्वांचा आशीर्वाद घेतला. चिता तयारच होती. भर्तरीच्या शवाऐवजी चितेवर एक दगड ठेवण्यात आला होता. पिंगला येताच ती प्रज्वलित करण्यात आली. पिंगलेने चितेसमोर उभे राहून सर्वांचा निरोप घेतला आणि हे प्राणनाथा, तुझ्या मालकीचा हा देह मी तुला सर्व काळासाठी अर्पण करते असे म्हणून सर्वांसमक्ष त्या धगधगत्या चितेत प्रवेश केला. दुसऱ्याच क्षणी त्या सर्वभक्षक अग्नीने तिला चहूबाजूंनी वेढून आपल्यात सामावून घेतले, पण त्या साध्वीच्या मुखातून वेदनेचा एक हुंदकाही बाहेर आला नाही.
पिंगलेच्या पातिव्रत्याबद्दल धन्योद्गार काढून लोकांनी त्या चितेला नमस्कार केला आणि जड अंतःकरणाने आपापल्या घरी परतले. भर्तरीचा शोक. संध्याकाळी मृगया आटोपती घेऊन भर्तरी आपल्या सैन्यासह नगराकडे निघाला. तोपर्यंत अंधार वाढू लागला होता. मशालींच्या उजेडात मार्गक्रमण करीत असताना भर्तरीच्या मनात सारखे पिंगलेचेच विचार येत होते. आपल्या मृत्यूच्या वार्तेने तिची काय अवस्था झाली असेल? त्या वेडीने जीवाचे काही बरे वाईट तर करून घेतले नसेल? अशा अनेक शंकाकुशंकांनी त्याचे मन बेचैन झाले होते. हृदय धडधडत होते आणि कपाळावर घर्मबिंदू साठले होते. आपण किती मूर्ख आहोत. पिंगलेची अशी जीवघेणी थट्टा करायला नको होती. बरे, तो सेवक कसा परत आला नाही? काय झाले असेल कोणास ठाऊक. देव करो अन भलते सलते काही कानी न येवो. अशा विचारांच्या तंद्रीत तो पुढे जात होता. कधी एकदा पिंगलेला पाहतो असे त्याला झाले होते. इकडे तो सेवक पिंगलेस निरोप देऊन तिची अवस्था सांगण्यासाठी त्वरेने भर्तरीकडे निघाला होता. पण त्याची व युवराजांची चुकामुक होऊन तो रात्रभर अरण्यातच भटकत राहिला. तसेच त्यावेळी विक्रम शुभविक्रम राजा, सुमती प्रधान आदी मंडळींसह मिथिलेस आजोबा सत्यवर्मा यांना भेटण्यासाठी गेला होता. त्यामुळे राजवाड्यात फक्त स्त्रियाच होत्या आणि पिंगलेच्या हट्टापुढे कोणाचेच काही चालले नाही. ही सर्व मंडळी तेथे असती तर पिंगलेचा अशा प्रकारे दुर्दैवी अंत झाला नसता. असो, विचारांच्या तंद्रीत हवालदिल झालेला भर्तरी नगरद्वारी आला तेव्हा त्याला जिवंत पाहून तेथील द्वाररक्षक त्याच्याकडे पाहतच राहिले. आनंद आणि आश्चर्य असे संमिश्र भाव त्यांच्या चेहऱ्यावर प्रगटले. भर्तरीला मुजरा करून ते म्हणाले, युवराज, आपण जिवंत आहात, धन्य झालो. त्या प्रभूचे आभार मानावे तेवढे थोडेच. पण हे काय, आज मोठाच घोटाळा झाला. तुमचा एक सेवक तुमचे रक्तात भिजलेले कपडे व अलंकार घेऊन आला. त्याने तुमच्या मृत्यूची अभद्र वार्ता सांगितली आणि सर्वांना शोकसागरात बुडवून तो निघूनही गेला. त्या धक्क्याने आपल्या स्वामिनीला जगणे असह्य झाले. पिंगला सती गेली हो. आता ती परत येणे शक्य नाही. स्मशानात तिला अखेरचा निरोप देऊन सर्व नगरजन प्रहरापूर्वीच आपापल्या घरी गेले आहेत. हे असे कसे घडले अन्नदाता? द्वारपालांच्या मुखातून ती भयंकर वार्ता समजताच भर्तरीच्या पायाखालची वाळूच सरकली. तो आघात त्याला सहन झाला नाही. त्याने अश्वावरून उडी मारली आणि पिंगला पिंगला असे मोठ्याने ओरडत तो जीवाच्या आकांताने स्मशानाकडे धावत निघाला. त्याला आवरण्यासाठी त्याचे सैन्यही मशालींसह त्याच्या मागोमाग धावले.
पिंगलेची चिता विझत आली होती. राखेच्या ढिगाऱ्यात लाल लाल निखारे दिसत होते. ते दृश्य पाहून भर्तरीचे हृदय गलबलले. तिच्या समवेत आपणही प्राणत्याग करावा म्हणून तोही चितेत उडी घालण्यास धावला. पण त्याच्या सेवकांनी मोठ्या कष्टाने त्याला आवरले. थोरा मोठ्यांनी त्याची समजूत काढली. सैनिक चितेला वेढा घालून बसले. पिंगलेच्या आठवणीने त्याच्या मनाचा बांध फुटला. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. भूमीवर लोळण घेऊन त्याने मोठाच आकांत केला. उसळ्या घेऊन सारखा चितेकडे धाव घेऊ लागला. पिंगलेचे रूप, गुण, प्रेमळ स्वभाव, सेवावृत्ती व तिचे पातिव्रत्य आठवून तो काकुळतीने विलाप करू लागला. निराशेने सुस्कारा टाकत म्हणू लागला, पिंगले, तू मला एकट्याला रडत ठेवून कशी निघून गेलीस? तुला तर माझ्याशिवाय जराही करमत नव्हते. मग आज अशी निष्ठूर का बरे झालीस? तू माझी सर्वतोपरी सेवा केलीस, पण अखेर मीच तुझा शत्रू ठरलो. वाईट बुद्धीने कपटाचरण करून तुझी राख केली. आता तुझ्या प्रेमळ सहवासाचे सुख मला कोठून मिळणार? आज मी स्वतःच्याच पायांवर धोंडा मारून घेतला. आज तू माझा घात केलास. आता मी काय करू? माझ्या लाडक्या पिंगलेला कोठे शोधू? त्यावेळी त्याचा आक्रोश पाहून उपस्थित सर्वच जण हुंदके देत होते. इकडे भर्तरी जिवंत असल्याचे कळताच नगरजनांना मोठाच दिलासा मिळाला. जो तो स्मशानभूमीकडे धाव घेऊ लागला. राजस्त्रियाही आल्या. सर्वांनी त्याची समजूत काढण्याचा खूप प्रयत्न केला, पण उपयोग झाला नाही. ती रात्र त्याने स्मशानातच घालवली. दुसऱ्या दिवशी राख भरण्यासाठी आलेल्या लोकांना तो दूर हाकलू लागला. कोणालाही पिंगलेच्या अस्थींना हात लावू देईना. तेव्हा हतबल झालेले लोक तसेच परतले. पिंगलेच्या नावाचा जप करीत अन्न पाणी वर्ज्य करून तो तिच्या चितेची राखण करीत तेथेच बसून राहिला. पिंगलेच्या मृत्यूचे वृत्त कळताच मिथिलेतील लोकांनाही मोठा धक्का बसला. सुमती प्रधानास रडू आवरेना. विक्रमाने तातडीने अवंती गाठली. तेथे भर्तरीस भेटून त्याचे सांत्वन केले. त्याला खूप समजावले, पण व्यर्थ. वेड लागल्याप्रमाणे चित्त हरवलेला भर्तरी चितेपासून हटला नाही तो नाहीच. शेवटी दहा दिवसांनी विक्रमानेच तिचे और्ध्वदेहिक केले. तिच्या प्रित्यर्थ नगरजनांना भोजन दिले, पण भर्तरी स्मशानातच बसून राहिला. पिंगले वाचून त्याच्या जीवनाला अर्थच उरला नव्हता. दिवसांमागून दिवस जात होते, पण त्याच्या मनातील अपराधीपणाची भावना व पिंगलेची आठवण कधीच गेली नाही. त्याने गवतपाला खाऊन स्मशानातच बारा वर्षे काढली. या सर्व क्लेशांमुळे त्याचे शरीर क्षीण झाले.
ही त्याची दयनीय अवस्था पाहून सूर्याला अतिशय वाईट वाटले. पुत्रमोहाने व्यथित झालेल्या त्या पित्याने दत्तात्रेयांची भेट घेतली व म्हणाला, गुरुदेव, आपण सर्वज्ञ आहात. सद्यस्थितीत पत्नीच्या वियोगाने भर्तरीची काय गत झाली आहे ती आपण पाहतच आहात. तो आपला शिष्य आहे. आपण त्याच्यावर कृपा करावी हीच नम्र प्रार्थना. ते ऐकून दत्तप्रभूंनी अंतर्ज्ञानाने सर्व प्रकार जाणून घेतला. भर्तरीची मरणासन्न अवस्था पाहून त्यांच्या दयेला पाझर फुटला. सूर्याला धीर देऊन ते म्हणाले, आपण चिंता करू नका. माझा शिष्य machindranath याचा शिष्य गोरक्ष महातपस्वी व प्रज्ञावंत आहे. मी त्याला भर्तरीकडे पाठवितो. तो त्याला बोध करून त्याचे हितच करील. श्रीगुरूंच्या आश्वासनामुळे सूर्यास समाधान वाटले. त्यांचा निरोप घेऊन तो स्वस्थानी गेला. अध्याय अठ्ठावीसावा समाप्त.